हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा माझ्या ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज खूप छान असा तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. सर्वप्रथम तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हे तुम्हाला दिसत असेल तर ऑर्डरप्रमाणे मी तेल आणि शॅम्पू बनवलेला आहे. Herbal hair oil, herbal shampoo, hair shampoo असं मी बनवलेला आहे. तर बघू शकता, इथं हे तेल आहे, त्याच्यावरती मी ना नावही टाकलेले आहे स्टिकर लावून. तर ह्या तेलाच्या बॉटल आहेत आणि इथं आहे ते शॅम्पूचे बॉटल आहे. कलर तुम्हाला दिसत असेल डिफरंट. हा फेस थोडासा आहे, ते शॅम्पू आहे, वर फेस दिसत आहे आणि हे इकडचे आहे ते ऑइल आहे. तर इथं 4 बाटल्या ऑइलच्या, 4 बाटल्या शॅम्पूच्या अशा केलेल्या आहेत. तर बघा, आणि खूप सारे याच्यामध्ये मी जडीबुटी टाकलेली आहे. म्हणजेच 40च्या आसपास मी याच्यामध्ये जडीबुटी सर्व टाकलेलं आहे. सर्व हर्बल प्रॉडक्ट मी टाकलेलं आहे. म्हणजे हर्बल पद्धतीचा शॅम्पू आहे, केमिकलयुक्त आहे. तुम्ही लहान मुलांनासुद्धा हा शॅम्पू लावू शकता, तुम्ही लावू शकता, मोठे वयस्कर म्हणजे कोणीही हा शॅम्पू लावू शकता. एकदम हर्बल आहे आणि केमिकलयुक्त आहे आणि साफसुथऱ्या पद्धतीने बनवलेला आहे. तर इथे यासाठी तुम्हाला मी साहित्य सांगते मी काय काय टाकलेलं आहे. 40च्या आसपास मी जे टाकलेलं आहे ते तुम्हाला समोर दिसन. लिंबाचे पालं घेतलेले आहे भरपूर सारे, तुळशीचे पानं घेतलेले आहे भरपूर सारे, जास्वंदीचे फुलं भरपूर सारे घेतलेले आहे ड्रायमध्ये, ओल्या म्हणजे ताजे ड्राय आणि पावडरही घेतलेले आहे. तेजपत्ता आहे, धुवून तेजपत्ता वगैरे ठेवले बघा. इथं जटामासी, रतनज्योत, भृंगराज, मेथीदाणा, कलोंजी, काळे तीळ, सफेद तीळ, परत इथं रोजमेरी, मेथीदाणे, जवस, लवंग, दालचिनी बघू शकताय तुम्ही. जे जे दिसतंय ते मी दाखवते समोर. काही बघा इथं दाखवलं आहे आवळा, रिठा, शिठा, शिकाकाई, जास्वंदीचे सुके फुलं, हे भृंगराज आहे 2 प्रकारचे. आणि इथं मला असं वाटतं ना रतनज्योत आहे का काहीतरी आहे, याचं नाव आता मी विसरले. तर हे रतनज्योत असं रतनज्योत जटामासी हे आहे आणि हे सफेद दिसते लाकडासारखं, ते मला असं वाटतं ना अश्वगंधा आहे, सॉरी ते अश्वगंधा आहे. मेथीचे सॉरी हे मेहंदीचे पानं आहे सुके, विटामिन कॅप्सूल आहे. आणि इथं बघा या डब्यात तुम्ही धनिया पावडर दिसत असेल, पण ही ना आंबे हळद विसरले मी किंवा वल्ली हळद, तर मी हळद पावडर टाकणार आहे. म्हणजे ओरिजिनल हळद आहे ती, म्हणजे कुठून आणलेलीच. तर हे तिळाचं तेल, राईचं तेल, कस्टर्ड ऑइल, बदाम ऑइल आणि पॅराशूट ऑइल घेतलेलं आहे. चांगल्या कंपनीचं सर्व घेतलेलं आहे. सर्व बघा कसं घेतलं इथं अद्रक, लसूण आणि ॲलोवेरा आणि कांद्याची पेस्ट करणार आहे. तर इथं मी पहिलं टोपामध्ये ना तेल ओतून घेते सर्व. इथं पॅराशूट ऑइल ओतून घेत आहे. तर हे 1200 ml असं पॅराशूट ऑइल आहे.
तर 1200 ml parachute oil त्याच्यामध्ये. आता ही किती ml आहे एवढं काय बघितलं नाही, पण ही पण मला असं वाटतं 70-80 रुपयाच्या आसपास बॉटल आहे ही. असं 100 ml असू शकते ही पण. आणि दुसरं राई तेल, तीळ तेल हे सुद्धा 100-100 ml आहे. कस्टर ऑइलसुद्धा 100 ml टाकलेलं आहे. पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला मी व्हिडिओ सांगितलेला आहे, रेसिपी सांगितलेली आहे तेलाची. या तेलाने तुम्हाला नुकसान काहीच होणार नाही, केस गळती थांबेल, केसांची ग्रोथ थांबली असेल तर त्याला ग्रोथच तुमची छान अशी ग्रोथ चालू होईल. वाईट केस जर होत असेल जास्तीत जास्त तर ते तिथं स्टॉप होऊन तुम्हाला छान असे केस तुमचे काळे होण्यास मदत होते डेली यूजने. हप्त्यातनं दोनदा तुम्हाला केस छान असे तेल लावून मसाज करून शॅम्पू करायचे आहे. हप्त्यातनं दोनदा पथ्य पाळायचे आहे व्यवस्थित. जे केसांच्या समस्या होतात कशामुळे होतात, तर वेळेवर झोप आली पाहिजे, वेळेवर झोप घेतली पाहिजे. जे आपलं पोषण आहे, खाणं पिणं ते वेळेवर घेतलं पाहिजे. केसांची ट्रीटमेंट जी असते घरच्या घरी आपण herbal shampoo, herbal hair oil किंवा जवसचं जल किंवा रोजमेरी सिरम हे सगळ्या गोष्टी आपण वेळच्या वेळी घेतल्या तर आपले केस एकदम निरोगी होतील आणि खूप छान असा रिझल्ट भेटेल. त्याचप्रमाणे तुम्हाला मी ह्या तेलातून आणि शॅम्पूतून पूर्णपणे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथं बघा मी सर्व ना, तर इथं मला दीदी खूप मदत करत होती, तर तिने सर्व टाकायला मदत केली. मी फोन धरला होता, व्हिडिओ काढत होते, ते सर्व टाकत होते. तर मेथीदाणे आहे बघा आणि हे कलोंजी आहे, तर काळी तीळ मी विसरले टाकायची. भरपूर अशा गोष्टी मला ना भेटल्या नाही किंवा काही अश्वगंधा ना, अश्वगंधा अवेलेबल नाही भेटली मला, म्हणजे ऑनलाईन मागवली होती पण ती कॅन्सल होऊन नंतर मग स्टॉक संपला होता त्यांचा. नंतर मग 17 तारीख आली, 17 का 14 तारीख आली. मग मी म्हणले राहू दे, मग होतं त्यातच मी बनवलं. इथं हळदीची पावडर घेतली बघा, ही लास्टला टाकणार आहे कारण हळद पण मी विसरले. अख्खी हळद असते ती किंवा वल्ली हळद, तर दोन्ही हळदी विसरले. तर मी 1 चमचा ना पावडर टाकलेली आहे, हळद पावडर, विटॅमिन कॅप्सूल 4 टाकल्यानंतर. आणि इथं बघू शकता सर्व तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे. सर्व तेल टाकले, 5-6 प्रकारचे तेल घातलेत. आणि इथं भरपूर अशा सर्व जडीबुटी, तेजपत्ता वगैरे सर्व टाकलेलं आहे. आणि छान असं तेल ना बारीक गॅसवरती, बारीक तो मीडियम गॅसवरती आपल्याला तेल छान असं बनवून घ्यायचं आहे. अजिबात गॅस फास्ट करायचं नाही आणि सतत हलवायचं आहे आपल्याला. त्याच्यामधला जो कस असतो तो पूर्णपणे चमच्याच्या साहाय्याने तेलामध्ये उतरला पाहिजे. फक्त उकळू द्यायचं नाही, तर चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. तर तेल बनवायला फक्त तेलामध्ये सगळं टाकून तेल बनत नाही, तर तिथं उभं राहून, सतत उभं राहून, सतत चमच्याने हलवून ते पूर्णपणे एकजीव पण करावं लागतं. तेव्हा आपल्या तेलामध्ये पूर्ण पूर्ण जे आपली जडीबुटी आहे, त्या फुलं वगैरे ते सगळा कस उतरतो, तेव्हा अजून छान आपलं तेल होतं. तेल बनवायचं म्हणलं फक्त उभं राहून तेल होत नाही ताईंनो, खूप मेहनतही लागते, खूप डोकं चालवायला लागतं काय कसं. तर हे बघू शकताय.
आणि जास्त पण काही मी हे केलं नाही. बघू शकताय खूप छान असं तेल झालं होतं. आताच बघा कलर किती छान आला आहे. आणि मेहंदीचे जे पानं आहे ते मी नंतर टाकले, कारण मेहंदीचे पानं कसे खूप हलके आणि पातळ असतात, त्याच्यामुळे ते जळून जातील. अगोदरच टाकलं. तेल अर्धवट बनत आल्यावरती म्हणजे 50 ते 60% तेल झाल्यावरती नंतर मी मेहंदीचे जे सुकलेले पानं आहेत ते टाकले. तुमच्याकडे जर ताजे पानं असतील मेहंदीचे ते सुद्धा टाकू शकता. आणि नंतर मी ह्याच्यामध्ये तर इथं तेल बघू शकता, मेथीदाणे वगैरे सर्व ना, जवस मेथीदाणे सर्व पूर्ण एकजीव केलं मी चमच्याने. पूर्ण जे जास्वंदीचे फुलं होते आणि खूप थकले होते. तेल पूर्णपणे बनवायला ना, फक्त तेल बनवायला गॅसवरती बरोबर 1 तास लागला मला. 1 तास मी गॅसजवळ उभी होते, कंटिन्यू हलवत होते एक एक दोन दोन मिनटांनी. आणि त्याच्या अगोदरची जी प्रोसेस आहे, सर्व फुलं वगैरे सर्व आहे ना, ते सर्व धुवून सुकवलं आणि सगळं जे जे ड्राय सगळे इन्ग्रेडियंट्स आहे ते सगळं काढायला म्हणजे पूर्ण दिवस मला आज तेल बनवायला गेला होता. दुसऱ्या दिवशी लगेच मी शॅम्पू बनवायला घेतला. शॅम्पूचा रेसिपी टाकलेली नाही, शॅम्पूचा व्हिडिओ, कारण नंतर टाकून बोलले का स्टोरेज खूप फुल होत होतं ताईनं, त्याच्यामुळं ना फक्त मी याचाच तेलाचाच ऑइलचा बनवला आणि शॅम्पूचा पण दुसऱ्या वेळेस बनवून लवकरच. हा शॅम्पू संपल्यावरती त्यावेळेस मग शॅम्पूचा व्हिडिओ मी नक्की तुम्हाला शेअर करेन तुमच्यासोबत. आणि खूप छान असा प्रतिसाद भेटलेला आहे. म्हणजे तुम्हाला सांगते, तेलाच्या 5 बाटल्या गेल्या, शॅम्पूच्याही 5 बाटल्या गेल्या आणि मी 10च बाटल्या ऑनलाईन मागवल्या होत्या, मला माहीत नव्हतं. तर 5-5 बाटल्या गेल्या आणि आपला मसाला बनला होता. मसालाही खूप छान असा झालेला आहे. तर मसाल्यालाही छान असे कस्टमर आलेले आहे, मसालाही घेतलेला आहे. कमी कमी घेतला सगळ्यांनी, टेस्ट बघू म्हणले 50-50 ग्रॅम घेतला, पण घेतलेला आहे प्रत्येकाने. ज्यांनी शॅम्पू आणि तेल घेतलं, म्हणजे शॅम्पू आणि तेल आहे ना संगच घेतलेलं आहे. कोणी असं नाही बोललं की फक्त तेल द्या किंवा शॅम्पू द्या. शॅम्पू आणि तेल त्यांनीच घेतलं, त्यांनीच मसाला पण घेतला. आणि आजच व्हिडिओ बनवते ना, आजच शॅम्पू आणि तेल ऑर्डर आली होती, तर त्यांनीच मसाला, शॅम्पू, तेल असं घेतलं. तिन्ही प्रोडक्ट त्यांनी घेतले, खूप छान वाटलं. आता त्यांचा प्रतिसाद मला 1 महिन्यानी किंवा 15 दिवसांनी कळेल, तोही तुमच्यासोबत मी शेअर करेन. त्यांना सांगितलं आहे मला सांगायला तुमचं रिझल्ट काय आहे, कसं आहे, असं मी त्यांना सांगितलं आहे. जसं जसं सांगता आलं तसं तसं त्यांना सांगितलेलं आहे, त्यांना पटवून दिलेलं आहे प्रत्येक गोष्टी काय कसं ते. आणि खूप छान असा रिझल्ट आहे तेलांचा. केसांची ग्रोथ वगैरे खूप छान होते, तुम्ही बघितलंच आहे. याच्यामध्ये 40 जडीबुटी म्हणजे कमी नाही झाले. रतनज्योत हे खूप छान असं काम करतं केसांच्या वाढीसाठी किंवा केस गळतीसाठी. आणि हे बघा, कस्टर ऑइल मी आता टाकलेलं आहे. रोजमेरीचा उपयोगही तुम्हाला माहीत आहे, रोजमेरी मेथीदाण्याचा उपयोग माहीत आहे, जवसचा आहे. जे जे इंग्रेडियंट्स मी टाकलेले आहे ते खूप महत्त्वाचे आहे आपल्या केसांसाठी, तेच टाकलेलं आहे. काही घेऊन टाकलेलं नाही आहे. प्रत्येक गोष्टीचं मी सर्च केलेलं आहे, यूट्यूबला बघितलेलं आहे, विचारपूस केलेली आहे, प्रत्येक गोष्ट बघितली, काय काम करतं, कुठली गोष्ट कशी काम करते, काय काम करते, तेव्हाच मी तेलामध्ये टाकलेलं आहे. असं नाही की कोणी एखाद्याने व्हिडिओ बनवला म्हणून आपण पण बनवू, आपण पण तेल विकायला सुरुवात करा, असं नाही. तर मी पूर्ण सर्च करून तेलाचीच बाबतीत सगळं सर्च केलं आहे, कुठल्या याने कुठली गोष्ट होईल आणि कशाने आपल्याला तेल केस छान निरोगी आणि केस गळती किंवा केस वाढीसाठी मदत होईल, प्रत्येक गोष्ट बघून ऐकून त्याच्यावर 10 वेळेस विचार करून, असं नाही की एकाचा व्हिडिओ बघितल्यावरच मी लगेच व्हिडिओ बनवला आहे. तर मी असे भरपूर असे व्हिडिओ बघितले की त्यांचा रिझल्टही बघितला, मग तेव्हाच मी ही गोष्ट केलेली आहे. आणि हे सर्व मी ना खूप छान पद्धतीने तुम्ही बघितलं किती साफसुथऱ्या पद्धतीने केलेलं आहे. असं नाही की फुलं आणले जास्वंदीची फुलं ते टाकले नाही, मी धुवून सुकवून फुलं तेलात टाकले, कारण तेल आपल्याला जास्त दिवस ठेवायचं आहे. तर हे एवढं तेल बनलं होतं, लगेच मी गाळून घेतलं. तेलाचा कलर बघू शकताय, एवढं मस्त तेलाचा कलर आला होता ना. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये नसून टाकायचं ना कांदा लसूण अद्रक तेही नाही टाकलं तरी चालेल, पण कांदा लसूण अद्रकने थोडासा कलर वास थोडासा हे येतो, पण रोजमेरी आणि रतनजोत जटामासी आहे ना, म्हणजे ज्या काही गोष्टी आहेत ना ते त्यांनी थोडासा सुगंध छान असा येतो. कांदा लसूणचा एवढा काही येत नाही एवढं सगळं टाकल्यावरती, तरी पण ज्यांना नसून आवडत ते नाही टाकू शकता. आणि बघू शकता मी आता तेल आहे ना गाळून घेते छान असं चाळणीमध्ये. आणि तेल गाळून घेतलं, थंड
जेवायचे हाल झाले.
झाल्यावरती आपल्याला डब्यामध्ये, प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा प्लॅस्टिकच्या डब्यात किंवा काचाच्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. ते बघू शकता छान असं बाटल्यामध्ये भरलं. या साईडचे आहे ते शॅम्पू आहे, या साईडचे तेल आहे.
कसं काय कोणाचं आहे? लावलं त्यात काय?
नावसुद्धा मी टाकलेलं आहे, नावसुद्धा मी टाकलेलं आहे याच्यावरती.
देख जरा. बोर्ड पाडतो ना तो.
आणि हे सगळे ऑर्डरचे शॅम्पू आणि तेल होते. आणि त्या ऑर्डरचे शॅम्पू आणि तेल मी तयार करून मग तेव्हाच म्हणजे चला व्हिडिओ आपला कंप्लीट झालेला आहे, आता व्हिडिओ अपलोड करावा. चला तर मैत्रिणी, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. असे छान छान व्हिडिओ ब्लॉग रेसिपी बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हालाही तेल घ्यायचं असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझ्या जे जवळचे असतील त्यांना नक्कीच मी तेल, शॅम्पू, साबणही आज बनवला आहे. तर तेल, शॅम्पू, साबण आणि मसाला पोचवण्याचं काम करेल. आणि तुम्हाला सांगते तेलाची किंमतही सांगत आहे, 100-100 ml आहे तेल आणि शॅम्पू. तर तेलाची किंमत 250 रुपये आहे आणि शॅम्पूची किंमत 250 रुपये आहे आणि मसाला 50 ग्रॅम 50 रुपयाचा आहे. चला तर मग तुम्हाला काय वाटतं माझ्या